त्यामुळे तुम्ही काळारामाचे भक्त नक्कीच नाही, तुम्ही तळीरामाचे भक्त जरूर आहात.
Uddhav Thackeray हे काळारामचे नाही तर तळीरामचे भक्त आहेत, अशी घणाघाती टीका Ashish Shelar यांनी Uddhav Thackeray यांच्यावर केली आहे. 22 जानेवारीला अयोध्येत प्रभू रामांच्या मंदिरांचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. याच दिवशी उद्धव ठाकरेंनी Nashik येथील ऐतिहासिक काळाराम मंदिरात महापूजेचं आयोजन केलंय. उद्धव ठाकरेंच्या याच आयोजनावर भाजपचे Ashish Shelar यांनी सडकून टीका केली आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.
Kalaram मंदिराच्या बाबतीतलं निमंत्रण हे राष्ट्रपतींना आम्ही देऊ हे म्हणण्याचा प्रकार म्हणजे भोंदूपणाचा आहे. जसे भोंदू बाबा असतात तसं भोंदू हिंदुत्ववादी म्हणजे उबाठा आणि उद्धवजी आहेत आणि त्यामुळे त्यांचं हिंदुत्व हे भोंदूपणाचं आहे. कारण आमच्या पवित्र काळाराम मंदिराचं निमंत्रण देणारे हे कोण आणि काळाराम मंदिरामध्ये जाण्यासाठी यांच्या निमंत्रणाची गरज काय? उद्धवजी, तुमचा पूर्व इतिहास <coughs> उद्धवजी तुमचा पूर्व इतिहास बघितला तर तुम्ही काळारामाचे भक्त नक्कीच नाहीत. कारण करोनाच्या काळामध्ये आम्ही सगळी मंडळी मंदिरं उघडा, मंदिरं उघडा ही मागणी करत होतो. तुम्ही मंदिरं बंद करत होता. मंदिरं बंद करण्याची भूमिका तुमची होती. त्यामुळे तुम्ही काळारामाचे भक्त नक्कीच नाही, तुम्ही तळीरामाचे भक्त जरूर आहात. आणि म्हणून या तळीरामाचा भक्त म्हणून तुम्ही मदिरालय उघडलीत, मंदिरं बंद ठेवलीत, दारू व्यवसाय, पेक पेकबिन पार्टी हे तुमचे उद्धवजी त्या काळातले धंदे. आणि त्यामुळे तळीरामांच्या भक्तांनी काळारामांच्या भक्तांना प्रश्न विचारू नये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.